महापालिकेमध्ये उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी यांना मी प्रथमतः आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकरता भारत निवडणूक आयोगानं जे मतदारांच्या करता शपथ जी दिलेली आहे, ते शपथ मी आपल्याला सर्वच उपस्थितांना देतो. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
मी सोमनाथ बनकर, उपायुक्त, पुणे महानगरपालिका, अतिक्रमण विभाग आणि सुरक्षा विभाग. तर आज जो स्वातंत्र्य दिन आहे, या दिनाला माझ्याकडून पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे सुरक्षा विभागाचा प्रमुख असल्याकारणाने मी पहिल्यांदा या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यात सहभागी होत आहे आणि आजच्या या क्षणी मला स्वातंत्र्य दिनाचा प्रमुख सोहळा तो संपन्न होत आहे, याच्यामुळं माझ्या भावना एकदम भरून आलेल्या आहेत.
पुणेकर नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन चिरायू हो. शहरामध्ये नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि निश्चितपणे चांगल्या सुविधा ह्या महापालिकेमार्फत दिल्या जातील, याबद्दल कुठलीही शंका नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व माझ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रतिभा बनकर, उपायुक्त, पुणे महापालिका. आज देशाच्या 78व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
आज 15 ऑगस्ट 2024 रोजी पुणे महापालिकेने हर घर तिरंगाच्या अनुषंगाने सायकल रॅलीचं भव्य आयोजन केलं होतं. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांची ही संकल्पना होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुणे महानगरपालिकेच्या क्रीडा विभाग तसेच सायकल क्लबने ह्या सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे. त्यामुळे सहभागी सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
सर्व पुणेकर नागरिकांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत आपण सर्वांनी जे काही सहकार्य नगरपालिकेला केलेलं आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि खूप शुभेच्छा.
सर्वांना नमस्कार. आज 15 ऑगस्ट 2024 भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व पुणेकरांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
महानगरपालिका पुणेच्या सांस्कृतिक विभागामार्फत हर घर तिरंगा या शासनाच्या कार्यक्रमांतर्गत आज ये मेरे वतन के लोगो हा राष्ट्रभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आम्ही आज इथे ठेवलेला आहे. तो सर्वांसाठी विनामूल्य आहे आणि ह्या आजच्या दिनी मी सर्व शहरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी अस्मिता सोयकार आहे, सहाय्यक आयुक्त.
टाइम्स. सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व पुणेकरांना आणि पुणे महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मनापासून शुभेच्छा. आज सकाळी पुणे महानगरपालिकेचे सन्माननीय महापालिका आयुक्त यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालं. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुरक्षा विभागाच्या मार्फत या ठिकाणी परेड आणि मानवंदना झाली. त्यानंतर आदरणीय महापालिका आयुक्त यांनी सर्वांना राष्ट्रीय मतदानाची शपथ दिलेली आहे.
भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व पुणेकरांना, महानगरपालिकेतल्या सर्व सेवकांना खूप खूप शुभेच्छा. आज महानगरपालिकेमध्ये जे नियोजन केलेलं आहे प्रजासत्ताक दिनाचे, हे नगरसचिव कार्यालयामार्फत सर्व कार्यक्रम ठरलेला असतो आणि सुरक्षा विभागातर्फे, सुरक्षा अधिकाऱ्यातर्फे ह्या सगळ्या नियोजन केलेलं जातं. आणि नेहमीपेक्षा ह्या वर्षी आणि मागच्या वर्षीपासून ह्या दिवसाला संपूर्ण महानगरपालिकेतील सेवक, अधिकारी उपस्थित असतात आणि हा सण एकत्र साजरा करतात. तरी मी माझ्यातर्फे सर्वांना आजच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.